काल महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या मुंबई येथील दालनामध्ये संगमनेर मतदारसंघातील जलसंपदा विभागातील कामांबाबत एक आढावा बैठक घेण्यात आली होती. त्या संदर्भात मी मागील आठवड्यात साहेबांना विनंती केली होती, साहेब इथल्या प्रश्नांसंदर्भात आपल्याला एक बैठकीची आवश्यकता आहे. त्याचा जो सिंचनाचा प्रश्न आहे, साकूरपाटरा असेल, तळेगाव निमून असेल, हा संचन सिंचनाचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेण्याच्या सूचना दिल्या. पुढील एक वर्षा एक महिन्यामध्ये या सर्व भागांचा सर्वे करून, नव्याने सर्वे करून प्रस्ताव बनवण्यासाठी सांगितलं आणि अधिवेशन कालावधीमध्ये जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये याबाबत पुन्हा एक बैठक घेतली जाणार आहे. परंतु पासून हे लोक पाण्यापासून वंचित राहिले, यांना पाणी विखे पाटलांनी म्हणजे स्वतः विखे पाटील आणि अमोल खताळ या आमदाराच्या कालावधीतच आपल्याला या लोकांना पाणी द्यायचं आहे. आणि निश्चितच मला खात्री आहे का जलसंपदा खातं विखे पाटलांकडे असल्यामुळं आम्हाला जो शब्द आम्ही निवडणुकीच्या वेळेस या लोकांना दिला होता, पाणी तुम्हाला उपलब्ध करून देऊ. फक्त आता काही गोष्टी अशा होतील का काहींचा आग्रह ठराविक गोष्टीसाठी राहील. दुर्दैवाने आता येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये काही राजकीय हेतूने लोक चिथावण्या देण्याचा प्रयत्न करतील, शेतकऱ्यांना भडकवण्याचा प्रयत्न करतील, परंतु त्या माझ्या त्या भागातील सगळ्या शेतकरी बांधवांना विनंती राहील का तुमचा मुलगा मुलाने पुढाकार घेतला आहे तुम्हाला पाणी देण्यासाठी, तर पाणी देणं ही माझी प्राथमिकता आहे. पाणी तुम्हाला सिंचनासाठी देणं ही जबाबदारी, हे ध्येय विखे पाटलांनी आणि मी हाता ठरवलेलं आहे, पाणी द्यायचंच. त्यामुळं त्या भागाला पाणी आपण लवकरच उपलब्ध करून देतोय.